रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
रक्त सांडावे लागले तरी बेहत्तर पण शक्तिपीठ महामार्ग होऊ देणार नाही, माजी खासदार राजू शेट्टी यांनी दिला इशारा. रक्त सांडावे लागले तरी बेहत्तर पण शक्तिपीठ महामार्ग होऊ देणार नाही, असा खणखणीत इशारा माजी खासदार राजू शेट्टी यांनी दिला. सांगलीवाडी येथील फल्ले मंगल कार्यालयात शक्तिपीठ महामार्ग बाधित शेतकऱ्यांच्या मेळाव्यात ते बोलत होते. याप्रसंगी माजी केंद्रीय मंत्री प्रतीक पाटील, माजी आमदार दिनकर तात्या पाटील, कॉम्रेड उदय नारकर, महेश खराडे, उमेश देशमुख, सतीश साखळकर यांच्यासह प्रभाकर तोडकर, शिवाजी मगदूम, माणिक पाटील तसेच एम एन कदम, सतीश साखळकर, यशवंत हरुगडे, रघुनाथ पाटील, भगवान हरुगडे, सुधाकर पाटील, विलास थोरात, उदय पाटील, प्रभाकर तोडकर, गुलाबराव गायकवाड, अतुल झाबरे, अक्षय जाधव, विष्णू पाटील, राजू एडके, विलास पाटील, प्रवीण पाटील, शरद पवार, प्रवीण पाटील, घनश्याम नलवडे, भूषण गुरव, लखन पाटील, अजित धनवडे, हिंदूराव मगदूम यांच्यासह अनेक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
केंद्रामध्ये सोनिया गांधींनी त्यावेळचे ग्रामीण विकास मंत्री जयराम रमेश यांना आदेश दिला की या सगळ्या लोकांच्या बरोबर चर्चा करा आणि एक चांगला कायदा तयार करा, आपण संसदेमध्ये त्याला मंजुरी देऊ. मनमोहन सिंग त्यावेळी पंतप्रधान होते आणि मग जयराम रमेश यांच्याबरोबर अनेक मिटिंगा आमच्या झाल्या आणि त्यातून हा तो दोन हजार संपूर्ण बाराच्या बारा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना एकत्रित करून राज्यव्यापी लढा आम्ही उभा करू.
मगाशी पण बोलताना म्हटलं की काँग्रेस सरकारच्या काळामध्ये या कायद्यामध्ये बदल केले किंवा कायद्यात सुधारणा केला, दुरुस्त केल्या, या कुठला अधिकार काढून घेतले.
या ह्या दुरुस्तीला निषेध म्हणूनच आम्ही महाविकास आघाडी सोडलेली आहे. तुमच्या आठवणी करता सांगतो, आम्ही महाविकास आघाडीचा संबंध तोडला तो विधानमंडळामध्ये ही जी दुरुस्ती केली गेली त्याचा निषेध, ही दुरुस्ती आणि एफ आर पीचे तीन तुकडे केले याचा निषेध म्हणूनच आम्ही महाविकास आघाडी या काळामध्ये सोडली.
हां. कोणत्या आघाडीला तुमचा पाठिंबा आहे आणि तुम्ही कोणत्या आघाडीतून आता लढताय किंवा कुणाला समर्थन?
काय या आघाडीने काय मक्ता घेतलाय सगळ्या महाराष्ट्राचा?
हां
कुठल्याही आघाडीला माझा पाठिंबा नाही.
हां
आमचा पाठिंबा शेतकऱ्यांना आहे, शेतकऱ्यांच्या बरोबर आहे.
आणि आता तुमच्या हातकणंगले जागेबाबत काय निर्णय झालेला आहे नेमका?
मला माहित नाही, मी लढायला लागलोय, दुसरं काय, मी कशाला चौकशी?
तुम्ही स्वाभिमानी, मग ज्यांना पाठिंबा द्यायचा त्यांनी द्यावा.
हो, द्यायचं असेल तर द्यावं, नाही तर नाही. मी लढायला लागलोय.
तर सध्याचे एकंदरीत वातावरण जे बघितलं लोकसभेच्या तिकीट वाटपाचं अन्य पक्षांच्या संदर्भात, ज्या नव्यांना हे केलं जातं, आयात उमेदवार केले जातात, ऐनवेळी त्यांना उमेदवारी दिली जाते, काय वाटतं, काय चाललंय?
सध्या एकूणच महाराष्ट्राच्या राजकारणाचा दर्जाच इतका खालावलेला आहे की सामान्य माणसं शिव्या द्यायला लागलेले आहेत. मला वाटतंय की महाराष्ट्रातल्या जरा प्रमुख नेत्यांनी सगळ्याच पक्षाच्या, जसा बगदादचा खलीफ रात्री वेश बदलून फिरायचा आणि जनतेचा आपल्याबद्दलची मतं आजमावून घ्यायचा, तसं वेश बदलून जनतेची आपल्याबद्दलची मतं आजमावून घ्यावीत आणि मग त्यांना कळेल जनता आपल्याबद्दल नेमका काय विचार करते.
विद्यमान सरकारवर नाराजी आहे असं वाटतंय जनतेमध्ये,
निश्चित भरपूर ना या सरकारनं तर शेतकऱ्याला जगणं मुश्किल करून सोडलेलं आहे.
याचा काय परिणाम याचा काय परिणाम दिसून येईल येणाऱ्या निवडणुकीत?
आता जनतेनं ठरवायचं, निश्चित निश्चित दिसणार. आणि सध्याचं जे राजकारण चालू आहे, जे पक्ष फोडाफोडीचं जे झालेलं आहे, ते महाराष्ट्रातल्या जनतेला अजिबात पटलेलं नाही, रुचलेलं नाही आहे. ते आता निकालानंतर कळत.
सांगलीच्या जागेबाबत काहीच तुम्ही बोललेलं नाही.
सांगलीचं जागा आहे, चाललंय. आम्ही आम्ही सहा जागा निश्चित केले, त्यात एक सांगली आहे. बघू काय काय घडतंय,
सगळ्यांचं जाहीर झालेलं आहे, तुमचं काय कशात गाडी कुठं अडल्या?
करतो ना. अजून काय काय बघा, आमच्याकडे काही इलेक्ट्रल बॉन्ड बॉन्ड नाहीत, काय नाही. लोकवर्गणीत आम्ही निवडणूक लढवतो, वर्गणी किती संपत्या बघतो.
बरोबर,
नाहीतर एक निवडणूक आणि एक कार्यकर्ता कर्जबाजारी असं आम्हाला करायचं नाही. आम्हाला भविष्यामध्ये कार्यकर्ते पुरवून पुरवून वापरायचे.
तरी सुद्धा कधी निर्णय होईल स्वाभिमानी
लवकरच लवकरच पुढचं काय काय होतं ते बघून ठरवू आम्ही.
आणि पुढची भूमिका कशी ठरलेली आहे?
शक्तीपीठला पूर्ण ताकदीने विरोध करायचा निर्णय आजच्या या मेळाव्यामध्ये झालेला आहे आणि कसल्याही परिस्थितीमध्ये आम्ही हा रस्ता आणि या रस्त्यासाठी लागणारी जमीन अधिग्रहित होऊन देणार नाही. एक तर या मुळात या महामार्गाची सध्या तरी गरज नाही आहे, कारण सध्या जो नागपूर कोल्हापूर राष्ट्रीय महामार्ग आहे तो या रस्त्याला समांतर असाच आहे आणि त्या रस्त्यावरचं वाहतूक अतिशय तुरळक आहे. त्याच्यावरचं टोल वसुली जर बघितली तर आता सध्या टोल वसुली सुद्धा तोट्यात चाललेली आहे, हे राष्ट्रीय महामार्गाच्या अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. असं असताना जो पहिला मार्ग खाजगीकरणातून केला आणि ते तो तोट्यात चाललेला आहे, नवा महामार्ग कशासाठी?
कुणासाठी कुणी मागणी केली होती, कुणी आंदोलन केलं होतं, कुणी मोर्चे काढले होते? आणि मग लोकांची मागणी आहे ते काम करा ना. दुष्काळी भागात प्यायला पाणी नाही, पाणी मागायत मागालेत तिथं ते रस्ते करा. आता अपूर्ण सिंचनाचे प्रकल्प पूर्ण करा, त्याच्यासाठी पाहिजे तर जमीन घ्या, आम्ही नाही म्हटलं नाही कधी. पण ज्या ज्या गोष्टीची गरजच नाही, सध्या त्याची फारशी आवश्यकता नाही, केवळ मोठे महामार्ग बांधत असताना त्याच्यामध्ये ठेकेदारांच्या माध्यमातून पैसा कमावता येतो, भ्रष्टाचार करता येतो, म्हणून जर का असे मोठमोठे प्रकल्प विकासाच्या नावाखाली लादणार असाल तर शेतकऱ्यांचे थडगे बांधून त्याच्यावर विकासाचे मनोरे बांधण्याचा कोणी प्रयत्न करत असेल तर तो प्रयत्न आम्ही हाणून पाडल्याशिवाय सोडणार नाही, ही आमची भूमिका आहे.
आता पुढं काय पुढं आता
आम्ही ते होऊन देणार नाही. सर्व प्रकारचा असहकार जे मोजणी करायला येतील त्यांना सुद्धा आम्ही पिटाळून लावू. मुळामध्ये आमच्या परवानगीशिवाय आमच्या शेतामध्ये कोणाला पाऊलच टाकता येणार नाही. आला तर त्याला आम्ही जसं चोराला ट्रीटमेंट देऊन हकलून लावतो तसंच आम्ही हकलून लावू.
मगाशी आपण.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.